सूर्य उगवला, सूर्य उगवला आहे आणि आज मी खूप लवकर स्वयंपाक करून ठेवलेला. इथं ती च इथं मी चपात्या करून ठेवल्या, एक पिल्लीसाठी, दोन माझ्यासाठी. आणि इकडं मी आता फ्लॉवरची भाजी करते. फ्लॉवरची भाजी आपण करताना हे आपण म्हणतो खूप किडे वगैरे राहतात, तर मला असं वाटतं मग ते आपण उकळून घेतल्यानंतर त्याची चव थोडीशी कमी होते भाजीला. म्हणून मी काय केलेलं आहे, आधी खूप निरखून व्यवस्थित झटकून स्वच्छ केली, कापली आणि त्यानंतर जवळजवळ एक तास मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवली. त्यानंतर पुन्हा धुतली. आता ही जवळजवळ तिसरी चौथी <clears throat> तिसऱ्या चौथ्यांदा धुवून काढलेली. आणि इकडं कोथिंबीर आता मी भाजी घेते पटकन, हे तव्यावरच करून, कारण तव्यावरून आत्ताच पोळ्या केलेल्या ते. तवा एवढा काळा नसतो, पण आता पोळ्यामुळे झाला, त्याला तेल थोडंसं लावलं आहे, कारण मी आता उशिरा जेवण, त्यामुळं. तर मी का उशिरा जेवणार आहे, कारण मला फरशा घासायच्या. आता मी याच्यामध्ये तेल ओतते आणि अगदी तव्यावरच करते. हे तेल ओतल्यानंतर ही मोहरी टाकली आहे आणि मोहरी मी जास्त टाकते कारण खूप छान लागते ही भाजी, त्याबरोबर मोहरी छान लागते आणि अशी भाजी सोनूला खूप आवडते जास्त मोहरी टाकलेली. आता मोहरी तडतडली आहे चांगली. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ. आता हे परतून घेते. आता हे छान परतल्यानंतर आता मी ही भाजी फोडी केलेली ही टाकून देणार आहे आणि बस फक्त आता वाफेवर शिजून घेणार आहे. अशी भाजी आहे ना, आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट वगैरे काहीच टाकणार नाही, फक्त ह्याच पद्धतीने भाजी खूप छान लागते खायला आणि झटपट होते, टेस्टी पण लागते. चला आता ही भाजी मी झाकण ठेवून आता वाफेवर शिजून घेते आणि हे जे मोठे मोठे तुकडे ते आपोआप हलवतात, वर खाली करता करता बारीक होऊन जाते. अगदी बारीक गॅस केलेला आहे. तर चला आता मी बाकीचे घरं सगळं आता काय करते आवरून घेते आणि म्हणजे हे कोठ्या वगैरे सगळं बाहेर ठेवते, जेणेकरून मला ह्या ही जी फरशी आहे ही घासायला मोकळी भेटेल. आता हे सगळं आवरून म्हणजे सगळं कानाकोपरा पण म्हणजे आता घास झाडून घेते इथले सगळे कानेकोपरे. तसे मी तर रोज तर झाडते, पण मग आता छान पद्धतीने झाडून घेतल्यानंतर आता मस्तपैकी हे सगळं बाहेर नेऊन ठेवते. आता मी हे खुर्च्या वगैरे सगळ्या बाहेर येऊ नये म्हणून मी जेवढं जेवढं जमिनीवर सामान होतं तेवढं मी बाहेर ठेवलेलं आहे.
तिला अडचण
ते इकडचं नक्षा बघा, हे शोकेस सरकून घेतलेलं आहे, धूळ दिसते, धूळ झटकली मी खूप आणि याच्यामध्ये धूळ पण दिसते. आणि कपाट पण, कपाटाच्या खाली सगळं म्हणजे खूप बुरू ते असं जळमटं असतात, ते जळमटं वगैरे ते कोपऱ्या कोपऱ्यात राहतात, कडेकडेला राहतात. तिथं खूप मुंग्यांनी काय केली, वाळू करून ठेवली होती. ही पा ही वाळू आणि आता हे सगळं कडेकडेचं आता पुन्हा मी आता हे ठेवून देते. आता सगळं झटकून घेतलेले. आता राहिला हा फॅट पुसायचा. म्हणून त्यांचे पतंग मागच्या वेळेस टाकून दिले होते तर खूप ओरडला. आता हे पुन्हा तसंच ठेवून देते. तसं हे मी परवा म्हणजे हा मधून मधून मी हे झटकतच असते, तर काही नाही, पण आता पुन्हा एकदा घेते अशी फिरून. पंखा आमचा खराब धुळीने आणि माशाने, मासे येऊन बसतात आणि ते तोंडातलं तर काय काय सोडतात काय माहिती, तर ते सगळे टिपके टिपके होतात. दाराला पण तसंच होते. इथं जवळच असं कुक्कुटपालन आहे, खूप माशा राहतात. आता हे सर्व पुन्हा लावून दिलं, क्लीन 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 केलं आणि आता मी इथं बादली घेऊन आले आणि हे एवढे सारे लिंबू, मीठ आणि त्याच्यानंतर मग मी टाकणार आहे डिटर्जंट. पण आता हे लिंबू मी कापून ह्या पाण्यामध्ये पिळून घेते. लिंबू त्याच्यामुळं काय नाही, आपण मनमोकळे वापरू शकतो. त्याच्यामुळं बरं आहे. मग घरातले किडे वगैरे जे असतील कुठं कोपऱ्या कापऱ्यात, कारण आपण फरशी पुसतो त्यावेळेस कोपरा कापरा म्हणजे एकदम जे सामान ठेवलेलं आहे ते प्रत्येक वेळेस सरकवणं होत नाही, कारण एकावर एक एकावर एक रचून ठेवलेलं असतं. आणि मग आता ते पण आता स्वच्छ होऊन जाईल. दीपोळीतही मी असं स्वच्छ केलं होतं, खूप लिंबू टाकले होते. आता हे लिंबू जे वगैरे आहे ते एवढे साल्ट झाले. आता याच्यामध्ये मी लिंबू पिळून टाकलेले, आता त्याच्यात काही मीठ पण टाकलेलं आहे, मिक्स करून घेते आणि फरचीवर टाकून देते. फरची तर तशी मी खळखळून काढणार आहे, पण आता हे असं टाकल्यानंतर काय होईल माहिती आहे का, याच्यावर ह्या फरचीवर एकदा माती बसली का ती रुतून बसते आणि मग काय होतं की ते जरी पुसायचं म्हटलं तरी ती लवकर निघली जात नाही. त्याच्यासाठी आधी ती फरची भिजवावं लागते. मग आता ही मी फरची असं पाणी टाकल्यानंतर शिंपडून दिल्यानंतर ही जी याच्यावरची माती जी असेल ती सगळी मोकळी होईल.
शिवाय आता स्वयंपाक खोलीमध्ये एक तेलकट वगैरे राहतं, मग त्याच्याही त्याचंसुद्धा काय होईल की हे चिकटपणा लिंबू टाकल्यामुळं ते पण निघन. अजून डिटर्जंट पण टाकायची मला. हा ओट्टा आहे तो पण आता मी स्वच्छ करून घेणार आहे, त्याच्यामुळं इथं पण मोकळं केलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे इकडं पण आता मी असंच सडा मारल्यासारखं मी हे मी करून घेते. याला सुगंध पण छान येईल आणि मीठ वगैरे जे जे आहे छानपैकी, म्हणजे सगळं बारीक बारीक किडे असतील ते काय असन ते पण निघून जाईल, नकारात्मक पण निघून जाईल. थोडीशी डिटर्जंट पावडर टाकून द्यायची. आता डिटर्जंट टाकल्यानंतर आता फक्त हे असं करून जी पावडर आहे ती खराट्याने अशी हे करून देते म्हणजे. आणि आता हे जवळजवळ अर्धा तास मी अशी फरशी ठेवणार आहे. हे असं करून ठेवल्यानंतर बाकीचे कामं करून घेते. तसं पाण्यातही टाकता आली असती, पण मग आता हे याच्यामुळं मला सगळीकडं असं कोपऱ्या कोपऱ्यात आणखीन पसरवता येते. तर त्यासाठी पाणी आणून ठेवलं. इथं पण या घरात किचन रूममध्ये त्याचबरोबर खराटा हे आता लागणार आहेत मला, घासणी, फरचीला फरचीचा ब्रश आणि हे आता हे किचन ओटा तर मी रोज घासते, पण आता ही खिडकी रोज माझ्याकडनं घासली जात नाही, म्हणून आता खिडकी आता तो धुणारच आहे, त्याच्यामुळे ओटा खराबच होणार आहे, म्हणून आता हे ओटा पण आता घासून घेणार आहे. याचा फक्त एवढाच प्रॉब्लेम राहतो की इथं खूप चिकट होते. ह्या कडा अशा घासून घेतल्या म्हणजे झालं. आणि आता याच्यानंतर मग आता घासून बिसून झाल्यानंतर कोपरा हे असं सगळं, त्याचबरोबर हे आणि हे असं कोपरे कोपरे, आणि त्याचबरोबर आता हे पण तसं हे झटकून होतं बरं का, ज्यावेळेस आपण हे करतो त्यावेळेस, पण काय होतं की धूळ पण राहते आणि अक्षरशः म्हणजे भिंतीवर सुद्धा धूळ चढते. आणि हे त्याच पद्धतीने आपलं खिडकी पण घासून घ्यायची. ओटा आणि हे जे आहे ते खिडकी आहे सगळं स्वच्छ झालेलं आहे. त्याचबरोबर इकडं पण पुसून घेतली मी, इकडं काही धुतलं नाही. आणि आता हे दारं पण इकडं घासून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सगळे दारं पण घासून घेणार आहे, सगळं तिकडचं पण आणि इकडचं पण. फरशाबरोबर हे दारं घासून होतात, नाहीतर मग पुसायच्या ज्यावेळेस फरशी पुसली जाते त्यावेळेस फक्त पुसणं होतं.
आणि उंबरठा जो आहे ते तो पण घासून होतो. आता तरी काही एवढा वैताग नाही आला. दीपावलीमध्ये खूप deep clinging केली होती मी, कारण त्यावेळेस पावसाळ्यामुळं दार हे होतात, शेवाळले जातात, थोडे कलर वेगळा येतो आणि त्याच्यामुळं ते घासायला खूप वैताग येत होता. मात्र त्या मानाने मला एक फरशी घासायला आता एवढा वैताग येणार नाही, कारण सगळीकडचं ओट्याचं वरचं जे आहे ते ते पूर्ण शेवाळून गेलं होतं आणि यासाठीच खूप पाणी लागतं असं. आता सध्या फक्त धूळ आणि धूळच आहे, बाकी काही नाही. दीपावलीमध्ये धूळ धूळ नव्हती, दीपावलीमध्ये तर खूप. चला आता दार पण झाला आणि हे पण झालं, आता फरचीला लागूयात. आणि आता बराच वेळ फरची भिजून गेलेली आहे ते. आता फरची खूप चांगल्या पद्धतीने अशी भिजून गेलेली आहे, खळखळून पटकन निघलती, कारण खूप वेळ अशी भिजलेली आहे. त्याच्या त्याच्या आधी मी भांडे घासले, पाणी भरलं, हे ओटा आणि दार करण्यामध्ये भरपूर वेळ गेलेला आहे. आणि आता पटकन अशी फरची होऊन जाईल. आता स्वयंपाक खोलीची झाली आणि याच पद्धतीने मी आता या रूमची हॉलची फरची घासून घेते. स्वयंपाक खोलीची खूप म्हणजे खूप चिवट होऊन जाते आणि त्या मानाने ही फरची घासायला आता मला काही तकलीफ होणार नाही. फरची धुताना एवढं ओलं होऊन जातं की मग पुन्हा कपडे बदलायचे, त्याच्यापेक्षा मी आंघोळ आता नंतरच करणार आहे. लिंबू आणि मीठ टाकलंय, लिंबूमुळे इतका सुंदर वास येत आहे आणि त्याच्यातही ते डिटर्जंट खूप छान सुगंध असं सुटलेलं आहे. फरशी आता एकदा झाली घासून सगळी, त्याचबरोबर दारही घासून घेतलं मी. आता हे पाणी आता सगळीकडे असं पाणी टाकून आता हे सगळं जे पाणी आहे ते हे काढून द्यायचं. फरशी पुसून जेवढा निघत नाही तेवढं हे असं खळखळून पाणी टाकल्यानंतर, असं सगळीकडून पाणी टाकल्यानंतर सगळी धूळ वगैरे सगळी छान निघते. आणि झाली म्हणजे आता फरशी अशीच मी फरशी किचनची घासली, फक्त तिथं दोनदा घासावं लागली कारण ती खूप चिवट होती. आणि आता हे घेते सगळं पुसून आणि हे पुसल्यानंतर आता बाहेरचा ओटा तो पण घेते घासून.
अशी फरची. तर आपली ह्या पद्धतीने हॉलची पूर्ण मस्तपैकी फरची धुवून झालेली आणि त्याचबरोबर इकडची पण आता इकडं वाळत आलेली आहे, इकडची पण झालेली आहे. आता जसं तिकडं मी केलं त्या पद्धतीने, फक्त आता इकडं काही लिंबू वगैरे नाही पिळलेला. इथं आता पावडर टाकते आणि चांगली घासून घेते सगळीकडं. इथं फक्त काय एवढं खराब नाही आहे, हे जे कपड्यांचं पाणी जे असतं ते थेंब थेंब पडलेलं राहतं, फक्त तिथंच तेवढं खराब आहे. पण तरी पण आता घेते सगळीकडनं, आता घासलंय तर सगळीकडनं घासूनच घेते. दोन्ही खोल्या घास घासल्यानंतर म्हटल्यानंतर आता हे पण घासून घेते, तसं निघालच म्हणजे कसं. आणि चला आपला ओट्टा बी झाला आहे स्वच्छ, आता घर झालं आहे पूर्ण क्लीन क्लीन. हे आता नेऊन ठेवते भांडे. आता फरची झाली आहे चांगली वाळून, अगदी स्वच्छ दिसते.